वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. सिंदेवाहीतील लेडारी तलावाच्या दुर्गंधीची प्रशासनाकडून दखल, नगराध्यक्षांनी तात्काळ कारवाईचे आदेश दिलेत. सिंदेवाही परिसरातील लेडारी तलावात शेकडो मासे मृतावस्थेत पडून परिसरात पसरलेल्या तीव्र दुर्गंधीची दखल अखेर प्रशासनाने घेतली आहे. याबाबत नागरिकांनी आवाज उठवल्यानंतर सिंदेवाहीचे नगराध्यक्ष भास्कर नन्नावार यांनी तात्काळ पत्रव्यवहार करून कारवाईचे आदेश दिलेत. आज नगराध्यक्ष भास्कर नन्नावार, उपनगराध्यक्ष सीमा रामटेके, आरोग्य व स्वच्छता विभाग नगरसेवक दिलीप रामटेके तसेच मच्छी सोसायटीचे सदस्य यांनी प्राजक्ता कॉन्व्हेंट परिसरातील लेडारी तलावाची प्रत्यक्ष पाहणी केली. पाहणी दरम्यान तलावातील मृत मासोळ्या उचलण्याचे काम पंचशील मच्छी पालन सोसायटी सिंदेवाही यांच्या वतीने सुरू असल्याचे निदर्शनास आले. यावेळी उपस्थित असलेल्या पंचशील मच्छी पालन सोसायटीचे अध्यक्ष रवी माबर्ते आणि उपाध्यक्ष विठ्ठल मेश्राम यांच्याकडून घडलेल्या परिस्थितीची माहिती जाणून घेण्यात आली. सोसायटीच्या पदाधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार गावातील दूषित सांडपाणी थेट तलावात येत नसल्याने आणि तलावातील पाण्याचा योग्य निचरा होत नसल्याने पाणी दूषित झाले आहे. याच कारणामुळे मोठ्या प्रमाणात मासे मृत्युमुखी पडले असून त्यांच्या कुजलेल्या शरीरामुळे परिसरात असह्य दुर्गंधी पसरली आहे, ज्यामुळे स्थानिक नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. प्रशासनाने या गंभीर समस्येची दखल घेतली असली तरी तलावात येणारे दूषित पाणी थांबवणे आणि पाण्याचा योग्य निचरा करण्याची कायमस्वरूपी व्यवस्था करणे हे मोठे आवाहन आहे. नागरिकांच्या आरोग्याच्या दृष्टीने यावर तातडीने उपाययोजना करणे गरजेचे असल्याचे मत स्थानिकांनी व्यक्त केले आहे. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी रोशन खानकुरे.
आता तो भोंग्यातून एवढा भोंग्या 4 इंच होता, एवढा पाणी त्या भोंग्यातून येते, तेवढा निघतो. पण गावातल्या त्या भोंग्यापेक्षा डबल पाणी येत आहे ना तुमच्या गावातून, गावातून तुमच्या डबल हे नाही केलाय, काही कचरा वगैरे अटकतो तरी आम्ही साफ करतो.
मग 20 वर्ष उपसा काऊन नाही केला?
आता उपसामध्ये हे आमच्याकडे नाही ना, आमचं फक्त लीजवर आम्ही घेतो.
कोणाकडे आहे?
आपला एक पंचायत समितीमध्ये.
त्याला द्या ना तुम्ही.
दिले ना.
मामा तलाव, मामा.
मामा तलाव हे कसं आहे आम्हाला, आम्ही त्या संस्थेमध्ये
मी अधिकारी बोललो बरमपुरीच्या.
तुम्हाला त्याशिवाय घेत नाही मला पण उपसा करून देणार तर द्या, नाहीतर राहू द्या.
नाही द्यायचा, काही मतलब नाही.
काय नाही मच्छीमार.
आज जनतेला त्रास होत आहे ना मच्छीमार.
आता कसं आहे, रोजगार आमच्या लोक
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.